ताई, एकंदरीत आपण पाहतोय मोठ्या संख्येने तुम्ही महिलांनी या मेळाव्याला प्रतिसाद दिला. एकंदरीत काय मार्गदर्शन झाले, महिलांनी काय निर्धार केला?
महिलांनी म्हणजे सगळ्या महिला अजित भाऊजींच्याच पाठीमागे आहेत उभ्या. आता महिलांना पण कळून चुकलंय की म्हणजे भ्रष्टाचार आता वाढत चाललेला आहे ना. एक खरा नेता कोण आणि आपल्याला खऱ्या नेत्याला म्हणजे निवडून आणलंच पाहिजे.
आपण पाहतोय लाडकी बहीण योजनेवरून सुप्रिया त्यांनी महिलांना मार्गदर्शन केलं की या योजनेला तुम्ही बळी पडू नका, हे तुमचेच पैसे पुन्हा तुम्हाला देण्यात येते, कसं पाहताय?
हो, म्हणजे त्यांचं म्हणजे बरोबरच सांगितलं ताईंनी की कारण हे आपले टॅक्स वगैरे, परत आपले हे लाईट बिल, महागाई वाढवली, त्याच्यातूनच जो पैसा आहे ना तोच आपल्याला ह्या म्हणजे महिलांना आपल्याकडूनच घ्यायचा आणि तोच महिलांना आपल्याला लाडक्या बहिणी म्हणून महिलांना दिलेला आहे.
तुम्ही भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या कुठल्या भागात राहता?
Bhosari Bhosari भागातच राहते.
काय समस्या आहेत तिकडे त्या ठिकाणी? आपण पाहतोय महिला आज समोर आलेल्या आहेत आणि समस्यांचा पाढा वाचताय महिला. तुमच्या भागात काय समस्या आहे जे मागच्या 10 वर्षात सुटले नाही?
आमच्या इथे जास्त करून पर्यावरण जास्त करून काही हे झालेलं आहे सगळं प्रभागामध्ये काही त्यांनी हे केलेलं नाहीये. महागाई वाढलेली आहे आणि म्हणावं असं काही विकास घडून आलेला नाही मागच्या 10 वर्षामध्ये. हीच आमची समस्या आहे.
काय काय निर्धार काय केला महिलांनी यावेळेस?
यावेळेस आम्ही अजित भाऊ गव्हाणे तुतारीवरचा वाजवणारा माणूस यांनाच निवडून आणायचा निर्धार घेतलेला आहे.
ताई, आपण पाहतोय मोठ्या संख्येने सगळ्या महिला घरोघरी जाऊन प्रचार करताय. कोणते मुद्दे घेऊन महिलांपुढे जाताय तुम्ही? कारण ह्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात महिला राहतात.
आम्ही घरोघरी जाऊन म्हणजे प्रत्येक महिलेला कुटुंबाला आम्ही भेट घेतो, त्यांच्याकडनं माहिती घेतो की तुमच्या प्रभागामध्ये कसे प्रॉब्लेम आहे, कशा प्रॉब्लेमला लोक सामोरे जातात आहेत, तेच हे करतोय आम्ही. आणि महिलांना एवढं पण समजून सांगतोय आम्ही की जे अजित भाऊ गव्हाणे जे आता उमेदवार जे आहेत ते कसे योग्य आहेत शैक्षणिक बाबतीत किंवा लोकांचे कसे मदत करतात, ते एक सुसंस्कृत नेतृत्व लोकांसमोर कसं चांगल्या प्रकारे मांडता येईल तेच आम्ही प्रयत्न करतोय.
आपण पाहतोय विद्यमान आमदार आपल्या भाषणातून नागरिकांना तंबी देतात की 20 तारखेनंतरचा माझा चेहरा समोर ठेवा. एक महिला म्हणून तुम्ही कसं पाहताय वक्तव्य?
हे एक सामान्य महिला म्हणून मी जर म्हटलं तर हे खूप चुकीचं वातावरण, म्हणजे ते जे बोलतात ते खूप चुकीचं आहे. असं कुणाला डायरेक्ट आपण एक धमकी दिल्यागत झालेलं आहे हे, आणि आम्ही ह्याला काही घाबरणार नाहीये. हे तर 100% की आमचाच निश्चय विजयी म्हणजे होणारच आहे भाऊंचा, त्यामुळे आम्ही ह्या अशा पोकळ धमक्यांना आम्ही नाही घाबरणार.
प्रचार करताना आम्ही जेव्हा प्रचार करायला जात होतो ना घरोघरी, तेव्हा लहान लहान छोटीशी मुलं त्यांना वाटत होतं आम्ही पैसेच घेऊन येतोय. म्हणजे आम्ही ती मुलं उलट आम्हाला म्हणायची की म्हणजे पैसे द्या, तुम्ही पैसे घेऊन आलात का, तुम्ही पैसे घेऊन आलात का, पैसे द्या आम्हाला. आम्ही म्हटलं आम्ही पैसे घेऊन नाही आलो, आम्ही ना पैसे नाही देत, आम्ही तुम्हाला काम देतो, म्हणजे आम्ही तुम्हाला ना आयुष्यभराची भाकरी मिळेल असे तुम्हाला काम देतो, पैसे देऊन तुमचा काही महिनाभर.
ज्या घरी तुम्ही महिला सगळ्या प्रचाराला गेल्या, तिथले जे छोटी मुलं आहेत त्यांना वाटत होते की तुम्ही पैसे वाटायला आलात.
हा. आम्ही पैसे घेऊन आलो. हो, मग त्यावेळेस मी त्यांना सांगितलं ना की म्हणजे की आम्ही तुम्हाला आयुष्यभराची भाकरी देऊ, आम्ही तुम्हाला काम देऊ, पैसे देऊन तुमचा काय महिनाभर फक्त किराणा माल भागेल, तुम्हाला स्वावलंबी बनवू आम्ही, तुम्हाला पैसे देऊन पांगळं बनवणार नाही. तर ते पाहून लगेच 2-3 लेडीज आल्या, उलट म्हटलं आमचं म्हणजे मतदान घ्या म्हणून तुम्ही तुमच्या याच्यामध्ये. त्यांना जरा पटलं म्हणजे आमचं बोलणं. म्हणजे
म्हणजे जे समोरचे जे आहेत उमेदवार त्यांच्या लोकांकडनं पैसे वाटण्यात येतात.
ते पैसे वाटण्याचं, हा हो, पैसे वाटण्याचं काम चालू आहे जास्त.
असे कुठे कुठे घटना घडल्या की पैसे?
हा, शांतीनगरमध्ये घडल्या अशा घटना. त्यामुळे त्यांना मग आम्ही सांगितलं आम्ही तुमचं काम करू, तुमची काय काम असेल ती.
मग जेव्हा तुम्ही सांगितलं की आम्ही पैसे वाटणार नाही, तुमचे कामं करणार, तेव्हा महिलांच्या काय प्रतिक्रिया आल्या?
नाही, तसं काही नाही. तुम्हाला म्हटलं आम्ही आयुष्यभराची भाकरी देऊ, तुम्हाला कामाला लावू, तुमची जर काही काम असेल तर ते आम्ही करू. तर आणि काय तुम्हाला पैसे काय तुम्हाला समजा 5,000 दिले, तुम्हाला महिनाभर फक्त महिनाभराचा किराणा माल तुमचा भागेल. तसं तुम्हाला जर कामाला लावलं तुम्हाला आयुष्यभराची भाकरी मिळेल, स्वावलंबी बनवू म्हटलं, पांगळं बनवणार नाही म्हटलं तुम्हाला पैसे देऊ. तर 2-3 महिला आल्या, म्हटलं उलट हे घ्या म्हणून आमची नावं घ्या यादीमध्ये.
जे महिलांनी थेट नकार दिला, आम्ही कुठल्या पैशाला बळी पडणार नाही.
हो, दिला ना.
बरं. एकंदरीत काय वातावरण आहे महिलांच्या मनामध्ये, काय असेल निकाल?
हा, हे सगळी म्हणजे आपल्या तुतारीच्याच बाजूने, म्हणजे सगळ्या महिलांचं आता हे सगळं कसं पाहिलं, आता 5 वर्ष 10 वर्षाचा त्यांनी अनुभव घेतलाय आणि या 10 वर्षात त्यांनी कामं पाहिल्यात, सगळीकडे भ्रष्टाचार चालू आहेत. म्हणजे आता गोरगरीब समजा असे हे असतील त्यांची काय परिस्थिती आज आम्ही जाऊन पाहिली ना, मग त्यांना पण वाटतं ना आम्हाला असं काम करणारा नेता हवा हवा आहे. म्हणजे सगळीकडे अजित भाऊ गव्हाणे.
काम करणार नाही का कोण?
आजच्या सुप्रियाताई सुळेंची सभा झाली. आपले महायुतीचे उमेदवार श्री अजित दामोदर गव्हाणे यांच्या सुशिक्षित, उच्च, हुशार, कर्तव्यशील, सर्वांना सांभाळून घेणारे नेता जर आपल्याला हवा असेल तर आजच्या मार्गदर्शनातून सर्वांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय की आपल्याला अजित भाऊंसारखाच नेता मिळायला हवा की जेणेकरून तो सर्वसामान्यांचं कल्याण तर करणारच, देशाचं, जगाचं, सर्वांचंच कल्याण करेल आणि असा नेता आमच्याकडे आमदार म्हणून व्हावा ह्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे आणि ते आमदार होणारच. ही जशा आमच्या ताई सांगतात की ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि 23 तारखेचा गुलाल हा आमचे अजित भाऊ दामोदर गव्हाण्यांचाच असणार आहे. ह्याबद्दल 100% नाही तर 101% खात्री आहे आणि तो गुलाल हा आम्ही उधळणारच.
जसं तुम्ही विश्वास व्यक्त केला की अजित गव्हाणे आमदार होणारच, आपण पाहतो या ठिकाणी विद्यमान आमदार आहे, 10 वर्षापासून या ठिकाणी आमदार आहे. कोणते प्रश्न आहे जे अपेक्षा होती तुम्हाला की त्यांच्या मार्फत सुटतील पण सुटले नाही, तुमच्या महिलांमध्ये मोठी नाराजी दिसते?
आजपर्यंत 10 वर्ष झालेत आपले आमदार आहेत, पण त्या आमदारांनी आजपर्यंत जे आम्हाला सांगितले की हे प्रकल्प आम्ही आणतोय, तिकडे हे कामं करतोय, ते कामं करतोय, पण हे फक्त कागदोपत्रीच काम आहे. ते काही प्रत्यक्षात कुठलेही त्यांनी काम केलेलं नाहीये. त्याच्यामुळं सगळ्याच महिला भगिनी तर नाराज आहेच. त्याच्यामुळं सगळ्यांच्या मध्ये एकच वातावरण निर्माण झालेलं आहे की 10 वर्ष त्यांनी कुठलंही काम न करता आज आपल्याकडे ते मत मागायला येत आहेत. कुठल्या ना कुठल्या रूपाने काहीतरी आमिष दाखवून, पैसे देऊन ते मतं विकत घेत आहे. मी सर्व महिलांना एवढं सांगू इच्छिते की आपल्याला आपला पुढचा, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य घडवायचं असेल तर आपल्याला आपले अजित भाऊ दामोदर गव्हाण्यांसारखेच नेते आपल्याला लाभले पाहिजे. त्यांनी मतदान करताना विचार करूनच मतदान करावे, एवढीच मी दिलगिरी व्यक्त करते आणि त्यांना भरघोस मताने विजयी, म्हणजे त्यांनी मतदान करताना विचार करूनच मतदान करावे, एवढीच मी दिलगिरी व्यक्त करते आणि त्यांना भरघोस मताने विजयी निवडून आणून द्यावे, हीच एवढी अपेक्षा व्यक्त करते.
आपण पाहतोय काही महिलांनी आमच्याशी बातचीत करताना सांगितलं की पैशाचं वाटप जोरात चालू आहे, महिलांना कुठेतरी आमिष दाखवण्याचा प्रयत्न होते. छोटी छोटी मुलं देखील जेव्हा तुम्ही प्रचाराला त्यांच्याकडे जात, त्यांना वाटतं की तुम्ही पैसेवाले का? ते जेव्हा राष्ट्रवादीचे जे प्रचारक आहेत ते जेव्हा म्हणतात महिलांना की आम्ही पैसे वाटणार नाही तर आम्ही तुमचं भविष्य उजाळणार आहोत, पैशांना तुम्ही बळी पडू नका, कसं पाहता?
हे वातावरण तर आहे ना खूप सगळीकडेच चाललेले आहे. काही ना काही रोज काहीतरी ऐकायला वेगळं मिळत आहे. पण महिलांनी ठरवलं आहे की ह्यावेळेस आपण पैशाला बळी न पडता सुसंस्कृत, सुसज्ज आणि स्वाभिमानी, कर्तव्यशील अशाच आपण भावी आमदार होणार आहे त्यांना निवडून देणार आहे. त्याच्यामुळं किती जरी पैसा दिला, कशाचे पण आमिष दाखवले तरी महिला बळी पडणार नाही, याबद्दल तर काही शंकाच नाही. का तर आज आपल्याला आपले महिलांची सभा झाली, सुप्रियाताई सुळेंनी खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यामुळं महिलांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे, ऊर्जा शक्ती वाढलेली आहे. त्याच्यामुळं आज ते कुणालाही न डगमगता 20 तारखेला जे इलेक्शन होणार आहे त्याच्यामध्ये भरघोस मतांनी त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न तर करणार आहेच आणि तो प्रयत्न निश्चित होणार आहे, याबद्दल तर शंकाच नाही. त्याच्यामुळं कुठलेही जे कोणी आमिष काही दाखवते त्याला कोणतीच महिला बळी पडणार नाही.
नक्कीच आपण पाहतोय महिलांनी कुठेतरी खंत व्यक्त केली की भोसरी विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात पैसा वाटप सुरू आहे आणि या भोसरी विधानसभा मतदारसंघातील महिला या पैशांच्या वाटपाला कुठेही बळी पडणार नाही, कोणत्याही आमिषाला बळी पडणार नाही असा विश्वास या महिलांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन माधव शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.